मित्र नमस्कार. एक विषय जो विशिष्ट प्रकारची विचारांना दिशा देऊन केला जातो असा आपल्यापुढे मांडण्याचा माझ्या अल्पमतीप्रमाणे एक प्रयत्न करीत आहे. शून्य, ब्रह्म की पूर्ण? शून्य म्हटलं की आपल्या कोणते भाव जागृत होतात? औदासीन्य, नैराश्य, काय नाही सर्व संपलं याची जाणीव, असं होतं ना? होतं नव्हतं ते शून्य होणं, त्यामुळे होणारे दुःख, नाराजी दिसून येते. म्हणजे आपले नेहमीचे वापरले जाणारे बल बळकत जे बचत झाले, मिळकत जे आहे ते शून्य झाली, परीक्षेत शून्य टक्के मार्क, इत्यादी इत्यादी. तर मग या उलट शून्यातून उभं करणं या वाक्प्रचाराला काय म्हणावं? यातून काय बोध होतो? प्रयत्न, जिद्द, आशीर्वाद, कृपेची जाणीव इत्यादी होतो ना? म्हणजे शून्यातून काहीतरी निर्माण होतं हे सांगायचं आहे. दुसरं म्हणजे शून्याला काही किंमत आहे का? नाही नाही ना? पण शून्यानं किंमत वाढते हे सुद्धा खरं की नाही? त्याशिवाय आपण म्हणतो का हे शून्यातून उभं केलं? उदाहरणार्थ हे तुम्हालाही माहिती आहे, एक संख्येच्या आधी येणारं शून्य, नंतर येणारं शून्य काय दर्शवतं? आधी येणाऱ्या शून्यानं मूळ संख्येत काही फरक पडत नाही, तर नंतर येणाऱ्या शून्यानं दहा पट, शंभर पट, हजार पट अशी पटीनं किंमत वाढतेच की नाही? मग मागे शून्य वाढवून काही उपयोग नाही हे कळल्यावर ते पुढे कशी वाढती राहतील असं जेव्हा लक्षात येतं आणि त्या दृष्टीनं प्रयत्न केले जातात तेव्हा शून्यातून साकारलं या म्हणण्याला अर्थ प्राप्त होतो आणि त्यामुळे हायसं वाटतं, समाधान वाटतं. हे असं शून्य निराकार आहे का? नाही, त्याला काहीतरी आकार आहेच, ते लहान असो की मोठं असो पण आकार आहेच. ते साकारतं कसं? मला वाटतं जेव्हा प्रारंभाला शेवट येऊन मिळतो तेव्हा ते पूर्णाकार तयार होतं, खरं ना? तेव्हा याला सगुण साकारच म्हणावं लागेल.
निर्गुण निराकार कसं म्हणता येईल? यानं माणसाचं जीवन साकारतं. साकारणाऱ्या जीवनाला म्हणजे या चिन्हाला जीवनारंभ शेवट दाखवणाऱ्या या शून्याला व्यर्थ का म्हणायचं? या विचारानं औदासीन्य नैराश्य का निर्माण करायचं? नैराश्य औदासीन्य येते त्या अशा विचारांमुळेच ना. मग हा विचार आपल्याला बदलता येणार नाही का? समजा याला शून्य न म्हणता पूर्ण म्हटलं तर झालं की नाही? किती वेगळे वळण आलं, वेगळा भाव मनात जागृत. पूर्ण या शब्दानं निर्माण होणारे भाव कोणते? समाधान, तृप्ती, उत्साह, नाविन्याची ओढ, हे आपण जीवनात नको असतात का? तर सर्वांनाच पाहिजे असते. जीवन संपलं, जीवन आणि जीवन पूर्ण झालं, पूर्णत्वास प्राप्त झालं किंवा पूर्णत्वास येऊन मिळालं आणि सारं काही संपलं. हे दोन्ही विचारात एकपणा असला तरी वेगळेपणा आहे का नाही, आनंद समाधान देण्याच्या दृष्टीने. तेव्हा हा विचार यात फरक आहेच ना. तेव्हा योग्य विचार करण्यात त्या दृष्टीनं प्रयत्नशील राहिल्यानं परिस्थितीत किंवा जीवनात बदल घडवता येतोच ना. मग आपण विचार करण्याची रीत बदलली पाहिजे हे लक्षात ठेवायचंच. आपण विचार करण्याची रीत बदलली पाहिजे आणि ही विचारांना दिशा देणारं, विचार करण्याची रीत सांगणारं जे काही तत्त्वज्ञान आहे त्याला पूर्णवाद असं म्हटलं जातं असं मला वाटतं. एका बाजूला हेही सांगितलं जातं किंवा असंही तत्त्वज्ञान बाहेर येतं, आपण पूर्वी नव्हतो, आताही नाही, कारण आहे हा भास आहे, म्हणजे पुढेही नसू यापेक्षा पूर्वीही होतो, आता तर आहेच आहे व पुढेही असू, हा विचार योग्य नव्हे का? जे शून्यवाद पत्करणं आणि शरीर, मन, बुद्धी इत्यादीसह जीवनाचा विकास, त्याच्यासाठी आपली आशा जागृत असणं आणि इच्छापूर्तीसाठी प्रयत्नशील असणं, या गोष्टी विचार व कृती यात फरक दाखवत नाहीत का?
सर्वेत्र सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः ही तर सर्वांचीच भावना, प्रार्थना असते, सर्वांनाच वाटतं. आपल्या संस्कृतीत, परंपरेत, वेदादी शास्त्रात सुखी संपन्न जीवनाचीच अशी नैसर्गिक आशा अभिप्रेत असते व त्यासाठीच सारी धडपड आहे, सारे प्रयत्न आहेत. त्रिविध शांतीचा जयघोष म्हणजे शांतीचा जयघोष तीन वेळा होतो. ओम शांती शांती शांती. हे त्रिविध म्हणजे आधिभौतिक, आध्यात्मिक आणि आधिदैविक. शांतिरस्तु पुष्टिरस्तु तुष्टिरस्तु हे आशीर्वादाचे म्हणजेच शुभेच्छांचे बोल म्हणूनच तर आहे ना. या सत्य परिस्थितीतील किंवा या सत्य परिस्थितीला दूर सारून शून्यात्मक विचार करण्यापेक्षा पूर्णात्मक विचार ही सुखी समाधानी जीवनाची साध्य करण्याची गुरुकिल्लीच आहे असं म्हणता येईल. हा विचार ब्रह्म या तत्वाबद्दल म्हणा किंवा या शब्दाबद्दल किंवा या कल्पनेबद्दल म्हणता येईल. ज्याला आपण ब्रह्म म्हणतो, ब्रह्माच्या बाबतीत असं म्हटलं तर ब्रह्म सत्यम जगन मिथ्या हा सिद्धांत. यातील मिथ्यामध्ये आपल्याला शून्य भाव दिसतो की नाही, व्यर्थ भाव दिसून येतो की नाही? तसं म्हटलं तर ब्रह्म कुठे नाही? अनेक दृष्ट्या अनेक बाबतीत आपण ब्रह्म हा उल्लेख कर ऐकतो करतो. अन्न हे ब्रह्म, नाद ब्रह्म, खम ब्रह्म, जग सगळं म्हणजे जगात ब्रह्म आणि ब्रह्मात जग असं म्हणता येईल. म्हणजे ब्रह्म हे तसं मानावंच लागतं. कशा कशात आहे ते आपण बघतो, सर्व ठिकाणी व्यापलं आहे. म्हणजे कशात नाही जगात ते त्याच्यात जग आहे असं म्हटल्यावर सत्य असणारं जग भास कसं होईल? जगही सत्यच. पर अपर, क्षर अक्षर, व्यक्त अव्यक्त, दृश्य अदृश्य अशी स्वरूपे ही एकाच रूपाची जशी अनेक रूपं या जगामध्ये अनुभवास येतात तशी आहेत. आपल्या क्षमतेनुसार आपल्याला जे दिसतं तेच अस्तित्वात आहे, तेच सत्य आहे. मग जे दिसतं नसतं किंवा जे अजिबात दिसत नाही त्याच्या पलीकडे असेल ते ते सत्य नसतं काय? ते अस्तित्वात नसतं काय? समजा समोर फक्त डोंगर दिसतोय, पण डोंगरावरचं पठार खालनं दिसत नाही आहे, मग ते नाही काय? ते वर गेल्यानंतर, डोंगर पार करून गेल्यानंतर ज्यावेळेस बघू त्यावेळेस ते दिसेल आणि मग आपल्याला पठार सर्वदूर पठारच आहे असं दिसेल. मग पठारच आहे म्हटल्यानंतर डोंगर नाही आहे काय? किंवा डोंगर नाही सिद्ध होतं का? तेव्हा असं काय आहे की अशी कोणती गोष्ट आहे की वरील सर्व म्हणजे दृश्य अदृश्य स्वरूप ज्यात समाविष्ट होतात त्याला पूर्ण हे एकच नाव आहे. त्यात साऱ्या जगाचा, विश्वाचा, व्यक्ताव्यक्ताचा, परापराचा समावेश होतो. या साऱ्या विश्वाला व्यापून जे शेवटी उरतेच ते पूर्णच असं श्रुती म्हणते. विश्वतो वृत्वा अत्यतिष्ठत दशांगुलम हे त्या पूर्ण पुरुषाचे, परमेश्वराचे अनेक विधत्वानं युक्त असं एकत्व रूप आहे. आणि म्हणून ईश्वर एक आहे, परमेश्वर एक आहे, बाकी सहाय्यकारी देवता आहेत, कार्यकारी देवता आहेत. या पूर्ण पुरुष स्वरूपाचं अधिक विश्लेषण आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूच. पण यावेळी फक्त पूर्ण संबोधण्याचं समाधान जीवनोपयोगी कसं आहे व विचार करण्याची रीत यशस्वी जीवनात आपल्यासाठी कशी मदत करणारी आहे, आपल्याला आपली अवस्था संभ्रमित नसावी हा सामान्य विचार सध्या आपण करीत आहोत. तेव्हा श्रीमद आद्य शंकराचार्यांचं ब्रह्म तेच डॉक्टर पूर्णवादाचार्यांचं पूर्ण होय. पूर्णत्व हेच केवळ शुद्ध सत्य परमेश्वर हा सिद्धांत याविषयी आपण नंतर बघूच. आपल्याला आवडलं असेल कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. धन्यवाद.